नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात अजून सुधारणा बघायला मिळणार आहे. तर सध्या कांदा बाजार भाव कसा निघत आहे, चला तर जाणून घेऊया. आज सोलापूर बाजार समितीतील रिअल कांदा बाजार भाव आहे. तर कांदा आहे लाल, तर आवक आहे सोलापूर बाजार समितीत 36,871 क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये 300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 2000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 4200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.